राष्ट्रवादीचा नाही ना? हे काय केलंय तुम्ही, कशासाठी बसलेले? दोन हजार एकोणीसचा पाठिंबा राष्ट्रवादीला. अंतरवालीमध्ये ज्या दिवशी हल्ला झालता त्या दिवशी Rajesh Tope साहेब दोन वेळेस तिथं आलते का? राष्ट्रवादीचा नाही ना? हे काय केलंय तुम्ही, कशासाठी बसलेले? दोन हजार एकोणीसचा पाठिंबा राष्ट्रवादीला. स्वतः Rajesh Tope आणि Manoj Jarange Patil, भैयासाहेब आणि Manoj Jarange Patil हे दोन हजार एकोणीसला पाठिंबा दिला तेव्हापासून हे राष्ट्रवादीचंच काम करतात आणि त्याच्या अगोदरही राष्ट्रवादीचंच काम करीत होते, कारण आम्ही त्या माणसाबरोबर राहिलेलो आहेत. आणि ह्या दोन हजार इलेक्शनला मी स्वतः गाडी चालवत होतो, ड्रायव्हिंग ड्रायव्हर माणूस आहे मी. पुण्याला गाडीवर चालवत असताना मला सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादीचं काम करायचंय. जरांगे पाटलांनी उत्तर द्यावात, आंतरवालीमध्ये ज्या दिवशी हल्ला झालता त्या दिवशी Rajesh Tope साहेब दोन वेळेस तिथं आलते का? आल्याच्या नंतर त्यांचे कार्यकर्ता आहे, स्वतः समर्थ कारखान्याचा डायरेक्टर आहे, त्यांच्या घरामध्ये मीटिंग काय घेतली होती तुम्ही? तुम्ही म्हणजे त्याच्यात जरांगे पाटील नव्हते, पण टोपे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये काय झालं, तिथून बाहेर निघाल्याच्या नंतर भाषण केलं. भाषण केल्याच्या नंतरच पाच पाच ते दहा पाच पाच सहा मिनिटात किंवा अर्ध्या पाच सहा मिनिटामध्ये दंगल झाली. दंगलीमध्ये दंगल व्हायच्या अगोदर त्यांचे कार्यकर्त्यांनी स्वतः मला येऊन सांगितलं की जरांगे पाटलांनी असा मेसेज दिलाय, तिथं डिपार्टमेंट आलेले, डिपार्टमेंट आले आणि इथं जर काही समजा घटना घडण्याचा अंदाज दिसला तर तुम्ही सरळ सरळ दगडफेक करू शकतात. कशासाठी? तर सम समाज आहे ना, समाजाच्या ह्याच्यावर फक्त आम्हाला भावनिक करायचं काम केलं. कारण आम्हाला वाटलं हा प्रामाणिक माणूस आता महाग झालेल्या चुका इथून पुढे सुधरीन, प्रामाणिकपणे समाजाचं काम करीन. पण त्यांनी तिथं बी हेच केलं, आम्हाला ढाल बनवली. अहो आम्हाला, आम्ही तर समजा पुरुष आहेत, आम्हाला ढाल बनवली, त्या माणसाने महिलाला सुद्धा ढाल बनवली. महिला बोलून घेतल्या, महिला बोलून घेतल्या आणि स्वतःला कडा बनवायला लावला. आज जे महिलाला मार बसलाय ना, याला फक्त कारणीभूत जरांगे पाटील आहे, जरांगे पाटील. कारण जर तुम्ही महिला तिथं बोलून घेत नव्हतात तर महिलांना मार बसत नव्हता आणि महिलाचे डोके सुद्धा फुटत नव्हते. तुम्ही कुठपर्यंत कुठ कुठल्या पातळीपर्यंत चालले, तुम्ही ह्याचा कधी विचार केला का? तुम्ही महिलाला पुढं करतात, महिलाला ढाल बनवतात, कधी युवकाला ढाल बनवतात आणि तुम्ही सेफमध्ये पाठीमागं राहतात. कारण तुम्हाला स्वतःला फक्त नेता व्हायचंय, तुम्हाला समाजाचं काही घेणं देणं नाही. आणि आज बी मी असे पुरावे देतोय की हे सांगतात ना, मी त्यांच्याबरोबर नाही किंवा माझा कोणत्याही राजकारणाशी संबंध नाही, माझ्या पाठीमागं कुणी नाही. जरांगे पाटील तुम्ही दोन हजार एकोणीसला एक सभा घेतली होती आणि एका नेत्याला पाठिंबा दिलता. तुम्ही ते पाठिंबा कोणाला दिलता? राष्ट्रवादीला दिलता ना. आम्हाला सांगितलं होतं तुम्ही तवापासून राष्ट्रवादीचंच काम करतात. आज बी तुमच्या आंदोलनामध्ये जितकेही लोक आहेत, जितकेही लोक, कुणी असा एक बी माणूस दाखवा की इतर पक्षाचा आहे, टोटल राष्ट्रवादीचे, टोटल राष्ट्रवादीचे. त्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे, जितके बी आंदोलनं झाले तेवढे राष्ट्रवादीच्याच गावात झाले. तुम्ही का दुसऱ्या गावामध्ये आंदोलन घेऊ शकले नाही? कारण तुम्हाला माहिती इकडं जर दोन फळी असली तर इथं भांडफूट होऊ शकती, म्हणून तुम्ही फक्त राष्ट्रवादीच्याच गावात आंदोलन केले. तुम्ही राष्ट्रवादीला सपोर्ट करतात आणि तुमच्या पाठीमागं मी शंभर टक्के पुराव्यानिशी सांगतो की शरद पवार साहेबांनी आणि टोपे साहेबांनीच हात दिलेला आहे आणि तुम्ही त्याच्याशिवाय इथपर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही फक्त समाजाची ढाल करता आणि समाजाचा वापर करून घेता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.